नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत उन्हाळ्यात असं दुपारी ती पिण्यासाठी थंड थंड बदाम मिल्कशेक. तर त्यासाठी मी काय काय घेतले ह्याच्या आधी मी तुमच्याबरोबरच चिकूचा मिल्कशेक, सफरचंदाचा मिल्कशेक, नंतर आपलं चॉकलेट मिल्कशेक टाकलेला आहे. म्हणलं चला आज आता बदामाचा टाकूया. तर मी काय केलं, एक चार पाच तास आपले बदाम ना पाण्यात भिजायला ठेवले होते. एक अंदाजे आपले दहा बदाम आहेत हे भिजत घालून ह्याची साल काढलेली आहे, सोलून घेतलेली आहेत. आणि याच्यात ना एक ग्लासभर दूध घेतलेलं आहे बदाम शेक करण्यासाठी. आणि एक ह्या चमच्याने तीन चार चमचे साखर घेतलेली आहे. परत याच्यात ना एक दोन तीन चमचे दूध घेतलेलं आहे वेगळंच. ह्या दुधात ना याच चमच्याने ना एक अर्धा चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आपल्या बदाम शेकला असं थिकनेस यावा म्हणून, असं घट्टपणा यावा ना त्यासाठी म्हणून. ते ना आता ह्या दुधात मी टाकणार आहे हे आपले कस्टर्ड पावडर. आणि हे ना मी थंड करायला घे असं हे करून मिक्स करून घेणार आहे. आणि नंतर दुसरं असे वरून गार्निशिंगसाठी बदामाचे काही तुकडे, केसरच्या काही काड्या आणि ही आपली विलायची, एक विलायची घेतली. ही विलायची ना आता मी आपल्या मिक्सरच्या भांड्यात टाकते. आणि याच्यातच ना आपले जे भिजवलेले बदाम आहेत का ते पण टाकते. आणि याच्यात ना मी दुसरं आणखीन एक अर्धा कप दूध टाकते ह्या भांड्यात आणि ते ना हे करून घेते, मिक्सरवर फिरवून घेते, याची पेस्ट बनवून घेते ह्या बदामाची. एक अर्धा कप दूध टाकून मिक्सरवर ह्याची पेस्ट करून घेते ह्या बदामाची आणि विलायची पावडर टाकून. आणि आता ना हे जे पातेल्यातलं दूध आहे ना हे दूध मी गरम करायला उकळायला ठेवते. तर मी आपलं दूध ना उकळायला ठेवले. आता याच्यात ना मी साखर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाका आणि तुम्ही किती करणार आहात बदाम शेक, किती दूध घेणार आहे त्याच्यावर तुमचं प्रमाण पण साखरेचं ठरतं. आणि कस्टर्ड पावडरचं पण माझं दूध थोडं आहे म्हणून मी कस्टर्ड पावडर अर्धा चमचा घेतले, कारण हे खूप घट्ट होते शिजल्यानंतर. आपल्याला आपला बदाम शेक जास्त पण घट्ट करायचा नाही आहे, आपल्याला आपल्या पिण्यासारखा हवा असा करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी मिक्स केलं आहे आपल्या दुधात कस्टर्ड पावडर. आणि हे ना आता मी साखर आणि दूध टाकले का याच्यात टाकते. मी गॅस बारीक केला आहे आणि आता ना चमच्याने अशी हलवीत राहते ह्याला एक घट्टपणा येईपर्यंत. आणि याच्यातच ना मी आपलं मिक्सरवर बदाम, विलायची पावडर, दूध घालून फिरवलं होतं ना मिश्रण, ते ते पण घालते याच्यातच.
आणि आता ना ह्याला मी पाच दहा मिनिट असंच हे होऊन देते, शिजून देते, घट्टपणा येऊन देते आणि पाच मिनिटांनी तुम्हाला दाखवते. तर आपलं दूध मी एक दहा मिनटं असं कस्टर्ड पावडर टाकल्यास शिजून दिलं. तुम्ही त्याचा थिक घट्टपणा बघू शकता. आपल्याला असंच हवं आहे. आणखी थंड झाल्यास जरा घट्ट होतं. आणि आता हे ना मी थंड करते, एक असं रूम टेम्परेचरला येण्यासारखं करते का पंधरा वीस मिनटं, आणि नंतर फ्रीजमध्ये एक पंधरा वीस मिनटं ठेवते, म्हणजे आपलं थंड पिता यावं ना म्हणून. आणि आता याच्यातच ना मी आपले केशर मी दुधात भिजत घातले होते, ते केशर पण टाकते आता याच्यात मी. आणि नंतर गार्निशिंगसाठी बदाम ठेवलेले होते, ते नंतर मी ग्लासात टाकताना नंतर टाकते भरून. आणि आता नाही मी थंड करते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवते. तर आपलं दूध ना मी हे करायला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं होतं, तुम्ही त्याचा घट्टपणा पाहू शकता, असा झालेला आहे. तर आता ग्लासात टाकते, वरून आपलं गार्निशिंगसाठी बदामाचे तुकडे. मग कसा वाटला तुम्हाला माझा बदाम शेक? आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण आता उन्हाळ्यात असा बदाम शेक नक्की मुलांना करून द्या, मुले खुश होतील.